विद्यमाने साकारलेली ही रायगड जिल्हा प्रौढगट पुरुष व महिला जिल्हा निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस. रसिकांनी खचाखच भरलेली ही क्रीडानगरी आता मात्र सज्ज झालेली आहे. अतिशय सुंदर आणि देखणं आयोजन. आदरणीय आमचे मार्गदर्शक, आमचे गुरुवर्य सन्माननीय जे जे पाटील सर, खरोखर जिल्हा स्तरीय स्पर्धा कोणतीही असो परंतु ती स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून सकाळी सहा ते सात वाजेपर्यंत पूर्ण स्पर्धा ते पाहत असतात आणि त्या स्पर्धेवर त्यांचा तिसरा डोला असतो. खरोखर आज कालपासून आजपर्यंत उद्या सुद्धा ते आज जातीने ते उपस्थित आहेत. सर्वांचं त्यांचं सहर्ष स्वागत या क्रीडानगरीमध्ये. या स्पर्धेला उपस्थित असलेले शिवछत्रपती पुरस्कार विजेते यांचं सुद्धा सहर्ष स्वागत.
दर्यावजी नागाव बंदर जय बजरंग रोहा मैदान क्रमांक एक वर सामना होईल. मैदान क्रमांक
रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व सामनाधिकारी खरोखर ही स्पर्धा यशस्वी करण्यामाग अतिशय महत्वाचा वाटा असेल ते सामनाधिकारी. खरोखर दुपार सत्रामध्ये स्पर्धा सुरू होते.
झुंजार पोन्याड भैरवनाथ यशवंत खार पाच वर सामना होईल.
रसिकांचा उदंड प्रतिसाद या स्पर्धेला पाहायला मिळतोय. याच स्पर्धेतून जिल्ह्याचा संघ निवडला जाईल राज्य अजिंक्य स्पर्धेसाठी. तर सर्व खेळाडूंनी प्रामाणिक खेळ खेळायचा आणि सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना विनंती करतोय, आपण प्रत्येक जण संयोजक आहात. आपली प्रत्येकाची जिम्मेदारी, आपली जबाबदारी आहे की स्पर्धा आपण यशस्वीरित्या पूर्णत्वाला घेऊन जाण्यासाठी प्रत्येकाने हातभार लावायचा आहे. तुम्ही पाहू शकता चारी बाजूला सुसज्ज अशी ही गॅलरी आणि रसिकांना आज खरोखर आनंद झालेला आहे की आपण बसून व्यवस्थित स्पर्धा पाहू शकताय. साही मैदान आपण कोणत्याही कोपऱ्यात बसला तरी आपल्याला व्यवस्थित पाहता येतील. असं हे सुंदर आयोजन वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ व जय भवानी वाशी आणि वरसोली वाशी यांच्या माध्यमातून आपणास पाहायला मिळतोय.
सहावर यापुढे होणारा सामना गावदेवी वावे अलिबाग श्री विठ्ठल कोपरपाडा हा सामना मैदान क्रमांक सहा वर होईल. पुढे होणारे सामने गावदेवी वावे अलिबाग श्री विठ्ठल कोपरपाडा हा सहावर होईल. मैदान क्रमांक दोन वर श्रीराम गडप स्वयंभू गावदेवी वासई, चार वर होईल ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी आणि सहावर होईल गावदेवी वावे अलिबाग श्री विठ्ठल कोपरपाडा. या सर्व संघांनी तयारीत राहायचं आहे. चार वरचा सामना संपलेला आहे. चला ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी मैदान क्रमांक चार वर चला. ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी आपण मैदान क्रमांक चार वर चला.
एक वर यानंतर होणारा सामना दर्यावधी नागाव बंदर जय बजरंग रोहा, तीन वर भैरेश्वर शिव नवजीवन पेझारी, पाच वर झुंजार पवनाड भैरवनाथ यशवंत खाड. सामने संपायला काही मिनिटं शिल्लक राहिली, मैदानावर यायचं आहे. त्याचप्रमाणे विकास मेढेकर हनुमान बोरी आपण तयार करायचं आहे.
पाच गुणांनी विजय झालेला आहे, अभिनंदन. पुढचा सामना आहे ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी. आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या, मैदान रिकामे झाले. ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी आपल्याला अर्धा तास अगोदर पुकार दिलाय, आपण मैदानावर या. ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी चार वर.
वडावचे बाबूराव म्हात्रे आपणास विनंती.
आता ज्वलंत आणि जिवंत उदाहरण पाहायला मिळालं असेल की सर्व रायगड जिल्ह्याचे महारथी या स्पर्धेला सदिच्छा भेट देत आहे. सर्वांचं सुस्वागतम welcome असणार आहे. नेतृत्व केलं असं हे खेळाडू इथे उपस्थित झालेलं आपलं welcome असणार या रायगडच्या मातीत.
भैरेश्वर शिव नवजीवन पेझारी मैदान क्रमांक तीन वर चला लवकर. भैरेश्वर शिव नवजीवन पेझारी मैदान क्रमांक तीन वर चला.
बजर समीर लांगी, जितेंद्र म्हात्रे, प्रवीण कदम, गजानन पाटील, अमित म्हात्रे, प्रकाश पाटील, समीर लांगी मैदान क्रमांक चार वरती चालायचं आहे.
या स्पर्धेला आता ज्यांचं शुभागमन झालं श्री विश्वासजी म्हात्रे साहेब, आपले सहर्ष स्वागत या क्रीडानगरीमध्ये. एन पाटील आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे चला.
मैदान क्रमांक तीन वर जो आता सामना झाला गावदेवी बाहेरवा विरुद्ध अरुण अरुण पाटणी, यामध्ये अरुण पाटणी हा संघ अठरा गुणांनी विजयी झालेला. अभिनंदन. चौंडेश्वरी महा चौंडेश्वरी कड चौंडेश्वरी कडसुरे कर्णधार.
नवजीवन पेझारी छाननी झाली का आपली? नवजीवन पेझारी छाननी झाली, ओके, धन्यवाद.
हर तर भीती नामा तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तर महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा हा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ व जय भवानी वाशी आणि वरसोई वाशी रायगड जिल्हा प्रौढगट पुरुष व महिला जिल्हा निवड चाचणी व अजिंक्य स्पर्धा दोन हजार पंचवीस. आजचा हा दुसरा दिवस आणि उद्या अतिशय महत्वाचा दिवस. खरोखर रसिकांची अलोट गर्दी या स्पर्धेला तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळेल. साही मैदानावर अतिशय महत्वाचे सामने चालू आहेत. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन सर्व पदाधिकारी, सामनाधिकारी तसेच स्पर्धा संयोजन समिती,
सामनाधिकारी मैदान क्रमांक तीन, सामनाधिकारी दोन्ही संघ उपस्थित आहेत.
मधले रसिक वर्ग आपणास विनंती आहे की मधला पॅसेज पूर्ण मधले रसिक.
प्रवेश म्हात्रे सर, म्हात्रे सर, दोन मिनिटं. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन, जय भवानी वाशी, वरसोई वाशी आणि वैकुंठ पाटील मित्रमंडळ आयोजित ही जिल्हास्तरीय जिल्हा निवड अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा स्पर्धा आजचा दुसरा दिवस. अनेक मान्यवरांनी या स्पर्धेला सदिच्छा भेट दिलेली आहे. काल सकाळी सुनीलजी तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. आजच्या दिवसात सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब, सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी पणन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले साहेब, विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते सन्माननीय आमदार आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर या मान्यवरांनी या स्पर्धेला सदिच्छा भेट दिलेली आहे. अजून अनेक मान्यवर उद्या अंतिम फेरीच्या सामन्यापर्यंत पारितोषिक वितरण करण्यासाठी अनेक मान्यवरांची मांदियाळी या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे, दिसणार आहे. या स्पर्धेचं औचित्य साधून राष्ट्रीय कबड्डी खेळाडू सन्माननीय ऋतुराज कोरबी, अजिंक्य कापरे आणि आमचे माजी राष्ट्रीय खेळाडू गोपीनाथजी पाटील व्यासपीठावर विराजमान आहेत. ऋतुराज कोरबी कोल्हापूर जिल्ह्याच्या रांगड्या मातीतला एक रांगडा खेळाडू, उजवा कोपरा रक्षक म्हणून आपण त्याला अनेक वेळा गुजरातच्या टीममध्ये प्रो कबड्डीमध्ये पाहिलंय आणि हैदराबाद या ठिकाणी झालेल्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला अंतिम विजेतेपद प्राप्त करून देण्याच्या संघामध्ये यशस्वी संघाचा एक यशस्वी खेळाडू म्हणून ऋतुराज कोरबी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. मी ऋतुराज कोरबीला विनंती करतो आपण समोर यायचं आहे आणि वैकुंठ पाटील यांना विनंती करतो की या राष्ट्रीय खेळाडूचा आपल्या शुभ हस्ते तमाम रायगडकर कबड्डीच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करतात. जोरदार टाळ्यांच्या गजरात कबड्डी रसिको ऋतुराज कोरबीचा आपण या ठिकाणी स्वागत करूया.
आला आला आला.
हार्दिक हार्दिक स्वागत ऋतुराजजी. दुसरा राष्ट्रीय खेळाडू मुंबई शहर संक्रांत मी व्यासपीठावर समोर बोलवतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात या अजिंक्य कापरेचा आपण सन्मान करूया. मी वैकुंठ शेठना पुन्हा एकदा विनंती करतो की या सुद्धा राष्ट्रीय खेळाडूचा आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करावा. धन्यवाद. या खारेपाटाच्या मातीतून ज्यानं मद्रास पर्यंत नेली असे कडेगावचे सुपुत्र, झुंजार कडे संघाचे एक झुंजार खेळाडू आदरणीय गोपीनाथ पाटील यांचा सुद्धा सन्मान या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं संघ जिथं आपण मदत मागावी तिथं त्यांनी कधी नाही म्हटलं नाही. असं एक पॉझिटिव्ह एनर्जी देणारे एक उमदा नेतृत्व विश्वाचे आपण समोर यायचं आहे. वैकुंठ शेठ, आपल्यास पुन्हा एकदा विनंती की आपण विश्वास म्हात्रे गोडांगीचे सुपुत्र आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे संघटन समितीच्या वतीनं. हार्दिक हार्दिक आपलं सुद्धा स्वागत आहे.
दर्यावधी नागाव बंदर जय बजरंग रोहा चला एक वर.
मोठे प्लेअर झालेले आहेत आजपर्यंत. आम्हाला इथं बोलवलं आणि आमचा मान सन्मान केला, त्यासाठी मी रायगड रायगड जिल्हा कबड्डी कबड्डी असोसिएशनचे धन्यवाद मानतो आणि दोन शब्द संपतो.
Thank you, thank you very much.
धन्यवाद सर, मोलाचं मार्गदर्शन आपण केलेलं आहात. पुढील सन्मान
नागाव बंदर तिथं मैदान क्रमांक एक वर.
पुढील सन्मान पुढील सन्मान शिवाजी चौहान, पेण नगर परिषद पाणी पुरवठा अधिकारी ते उपस्थित आहेत. मी विनंती करतोय सन्माननीय वैकुंठ शेठ पाटील साहेबांना आपल्या शुभहस्ते, साहेबांच्या शुभहस्ते. तसेच पुढील सन्मान सन्माननीय श्री दयानंदजी गावण, पेण नगर परिषद आरोग्य अधिकारी इथे उपस्थित आहेत. मी विनंती करतो सन्माननीय वैकुंठ शेठ पाटील साहेबांना आपण सन्माननीय श्री दयानंदजी गावण, पेण नगर परिषद आरोग्य अधिकारी यांचा सन्मान मार्गदर्शन केलं. ही जिल्हा निवड चाचणी, हे भव्य दिव्य आयोजन, ही गॅलरी सुसज्ज गॅलरी आणि खरोखर याचं सर्व श्रेय श्री वैकुंठ पाटील मित्रमंडळ यांना जातोय. आणि खरोखर जय भवानी वाशी आणि वरसोई वाशी अतिशय सुसज्ज आणि देखणं बघावं आणि बघतच राहावं असं हे आयोजन आपणास पाहायला मिळतोय. कोणत्याही कोपऱ्यामधून आपण व्यवस्थित स्पर्धा पाहू शकतोय. धन्यवाद.
दर्यावधी नागाव बंदर जय बजरंग रोहा चला लवकर, बराच वेळ झाला. सामनाधिकारी त्या ठिकाणी आहेत, दोन्ही संघ उपस्थित.
संपलेला आहे. आपण त्वरित ताबा घ्या. श्रीराम गडप स्वयंभू गावदेवी वासई, श्रीराम गडप स्वयंभू भातसई गावदेवी वासई आपण मैदान क्रमांक दोन कडे या. सावरचा सुद्धा सामना संपलेला आहे. सावर यायचा आहे. गावदेवी वावे अलिबाग हा संघ वीस गुणांनी विजयी झालेला, अभिनंदन. त्याचप्रमाणे मैदान क्रमांक सहावर जो आता सामना संपला, दहावी रोहा विरुद्ध हनुमान कोपर, यामध्ये दहावी रोहा हा संघ नऊ गुणांनी विजयी झालेला आहे, अभिनंदन.
हॅलो. आलो, मॅचला आलो. दुकानात.
मम्मी आहे. हा, जा आत्ता लगेच. साडेआठला बंद करतील हो. हा हा.
सामनाधिकारी मैदान क्रमांक एक.
उमगली झुंजाराची रीत, तलवारीसी लगीन लागलं, जडली येते प्रीत.
ते दे आणि ग्लास दे चहाची. मला फोन कर काय काय घेतला तेव्हा.
लाख संकटे झेलून घेई अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
फक्त पत्रावळ्या कडकवाला दे. हा.
मैदान क्रमांक दोन वर या. श्रीराम गडप सह्याद्री सुधागड, श्रीराम गडप सह्याद्री सुधागड विना विलंब आपण त्वरित मैदानचा ताबा घ्या. सहावर एकच संघ आलेला दिसतोय, गावदेवी वावे अलिबाग श्री विठ्ठल कोपरवाडा. आपण मैदान क्रमांक सहाचा ताबा घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकताय नाईन्टी सिक्स जवळजवळ शहाण्णव संघ.
मैदान क्रमांक एक वरती विलास म्हात्रे, आपण चला. मैदान क्रमांक एक विलास म्हात्रे, दामोदर पाटील सर.
ग्राउंड नंबर एक थांबवा, लाईन अप करा.
मैदान क्रमांक दोन साठी सामनाधिकारी श्रीराम गडाप स्वयंभू वासई, सरपंच प्रणित निकम, पंच पंकज पाटील, रमेश पाटील. प्रणित निकम, पंकज पाटील, रमेश पाटील.
मैदान क्रमांक एक वर विकास मडेकर हनुमान बोरी, विकास मडेकर हनुमान बोरी मैदान क्रमांक एक. झुंजार कोयनाड भैरव. विकास मडेकर आणि हनुमान बोरी याऐवजी मैदान क्रमांक एक वर सामना होईल. अरुण पाटणी गणेश दिवलांग, अरुण पाटणी गणेश दिवलांग मैदान क्रमांक एक वर सामना होईल.
मैदान क्रमांक दोन वरती अजिंक्य
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आमच्या खेळ आणि अजिंक्य कापरे त्यांच्या समवेत आमचे सन्माननीय वैकुंठ शेठ पाटील साहेब, विश्वाजी म्हात्रे साहेब, सुरेश पाटील साहेब आदी मान्यवर उपस्थित आहेत, आपल्याला शुभेच्छा देत आहेत. आपण सुद्धा चांगला प्रामाणिक खेळ खेळून रसिकांच्या मनात, हृदयात आपली जागा बनवायची आहे. या रायगड जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रातच नव्हे साता समुद्रापलीकडे घेऊन जायचं आहे. मी विनंती करतोय मान्यवरांना.